शंभू.
या समोर.
थांब.
या समोर.
नाही, काढा काढा ना तुम्ही.
अहो, तुम्ही व्हा नाही कोण.
या. बस ना पिढी.
इथून काढा ना जवळ.
नाही, पूर्ण येत नाही ना.
बस ना इथं बस.
शंभूनाथ. इकडे बाय बाळा. हे थोडीशी वाटीत साखर आणा तोंडात घालायला लेकराच्या.
तिथे यांना रसगुल्ला
नाही, नाही, हेच हेच खाऊ
नाही, थोडंसं गोड खाऊ घालायचं. हो ना.
तिथे केकच खाऊन घेते.
तुला हेच खाऊ घालू काय? पण फोटो मग छान नाही ना केकचा.
नाही, नाही.
तिकडे बा पप्पाकडे. हसायचं, स्माईल.
नाही, बाळ हुशारच आहे आमचा तसा. पैकी पैकी मार्क आहेत बाळाले आमच्या.
हो का?
हा.
असं का?
पैकी पैकी मार्क आहेत पूर्ण.
वा, वा, वा.
पाय नको अटकवू शंभू स्टूल मध्ये.
ते सून पडेल बरं.
ह्या बाळ इकडे पाहा आता. ए बाळ.
तिकडे बाबा या.
शाबास.
काय पाहिजे, काय म्हणून?
साखर.
देऊ का आणखी? घ्या ताई.
घ्या ना.
Happy birthday.
तुम्हीच घाला झाले.
तिघीला धरायला. हो, मेणबत्ती.
काय राहू दे ना. जा जा, मी सकाळी येतो मग.
हो, बस.
हो. काय?
बस ना, वर बस ना, इथं बस.
हस म्हणलं तर जबरदस्ती हसत बस.
हा, तिकडे बा, तिकडे तिकडे बांध तिकडे.
पुन्हा चम्मच खाऊ घाल.
मगाशी म्हणलं, कोणा कोणाला बोलावलं बड्डेला, अजून लोक आलेच नाही.
त्याला घे ना, तू चाकू घे ना आता. ए तू थांब.
हा.
हॅपी, अरे घे ना चाकू.
शंभू, चाकू घे ना.
चाकू दे त्याला.
Happy birthday to you. Happy birthday dear Shambhu.
Happy म्हणणं सही.
त्याच्या यानं ती हे जास्त वेळ चालली पुन्हा हळून घेतला म्हणून.
असं हे पाय खाली करून. हे ठेवायचं.
नाही, त्याला ना असं म्हणजे हे असं आवडत नाही जास्त.
तिकडे बघ, पप्पाकडे.
त्याला असं त्याच्याच धुंदीत धुंदीत पाहिजे ते.
शाबास.
शंभूला एक चॉकलेट खाऊ घालतो हा. ये तू एक सोनू तू पण एक.
हा, सोबत.
थोडंसं. हा हा सर पलीकडे.
एक.
दाबा आता.
आता हा, ये काय सई.
सई, तू पण ये.
राहू दे, राहू दे, पाहू दे माझ्या. पाहू दे माझ्या.
हा, ये बाई.
असं असं उभा राहा.
हां, सरळ बसा. चला चला, इकडे बघा बाळ, इकडे बघा बाळ. बन्नो. ओके.
कुठे जायचं?
केक चारायला सोबत पाहिजे.
नाही, तू सही जा. सही थांबती बाजूला.
अरे बापरे, बाळाला बीट गिफ्ट मिळालं.
जा, दोघी जण जा.
थांबा तिथे हा.
हां, चला इकडे बघा.
चम्मच
ते बाजून ठेवायचं बाळ आता.
चम्मच लावतो.
हं.
असंही तू मागे
ते दे माझ्याकडे.
हां हां.
माझ्याकडे दे नाही.
झोप नाही यायला काय?
झोपतो काय? एकदा एक दे मग.
हा, चला चला चला. हां, चला. हां, बघा हे इकडे बघा.
चॉकलेटच आहे.
चॉकलेटच आहे.
सोबत एक फोटो काढ मग. आता झालं, संपलं आता.
हा, झाला बघा.
खाऊ नको, खाऊ नको.
हा, खाऊ नको आता.
फक्त असं फोटो.
पाय.
तिकडे बघ, पप्पाकडे बघ.
हे बघ ग बाई, शाबास. इकडे बघा, इकडे बघा.
वर बघ शंभू.
पप्पाकडे. ओके.
फुगे फोडायचे.
आमचा घ्यावा.
फोटो कोणता आहे रे?
ते केक उचल पहिले, केक उचल.
फोटोचं हे हे?
त्याच्यावरच केकमध्ये कचराच पडते.
काय बाबा?
काय
पप्पाने आमचं खात असताना. त्या बाई एवढंच आहे.
तर पप्पा द्यायला.
त्या बाई एवढंच पाय किती कमी आहे?
इकडे बाय, इकडे बाय.
पाय कमी आहे किती?
अरे थोडस खायला गोड चॉकलेट आहे ना त्याला, चॉकलेट.
फक्त तोंडाला एक.
त्याला नाही नाही, केक द्या ना भाऊ, त्याला केक द्या ना मधातला.
केक द्या.
शंभू.
केक तर नाहीच म्हणायला ते.
बरं, असेच उभे राहा राहा. हा, इकडे बाय, इकडे बाय.
इकडे पाय.
हात पकड मम्मी पप्पांचे, छान फोटो येतात.
पाहतच नाही ते. हा, बस.
मम्मी.
चालू आहे शूटिंग.
बस इथं बसून राहा.
हां हां.
ओके.
मी हे अगरबत्ती पाहिजे होती
इकडे पाय तुझ्या तिकडे पाय.
फोडत असतात काय ते?
वरी शंभू.
हा सर, हा सर.
हां हां.
पप्पाकडे पाय तुझ्या.
हा सर, हा सर, नमस्कार.
Happy birthday to you Shambhu.
झालं झालं झालं.
लाजून.
हा.
बस झालं.
चला ठीक आहे, ओके, डन.
झाला बर्थडे शंभू.
हो हो.